कुसुमाग्रजांचं एक वाक्य आहे फार सुंदर, स्वातंत्र्य देवतेची विनवणी नावाचं एक त्यांची कविता होती, मी मध्यंतरी वाचून दाखवली होती. त्यातलं एक वाक्य फार सुंदर वाक्य आहे, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. भाषा मेली की सगळं संपलं. तुमची जेव्हा ओळख होते त्यावेळेला तुमची ओळख कोण होते, तुमची ओळख म्हणून कोण होते, कोण आहात तुम्ही? तुम्ही सांगता की मी महाराष्ट्राचा नागरिक आहे, माझी मराठी भाषा आहे, मराठी भाषा ही तुमची ओळख आहे, महाराष्ट्र ही तुमची ओळख आहे. ती ओळख आपण पुसून टाकतो. म्हणजे जर समजा तुम्ही युरोपमध्ये जर समजा गेलात, आज युरोपमधल्या देशांमध्ये जर समजा गेलात, महाराष्ट्राची लोकसंख्या पाहता, मराठी बोलणारी लोकसंख्या पाहता, महाराष्ट्राचा क्रमांक काढून बघा तुम्ही, युरोपमधल्या कोणत्याही देशापेक्षा जास्ती होतो आपण. प्रत्येक राज्य, प्रत्येक देश ही आपली भाषा जपत असतो, आपली माणसं जपत असतो. आज देशामधल्या, भारताच्या देशामध्ये प्रत्येक राज्य आपापली माणसं जपतात, आपली लोक जपतात, आपली भाषा जपतात. जा बंगालमध्ये बघा हिंदी बोलतात का, जा तामिळनाडूमध्ये बघा तुमच्याशी हिंदी बोलतात का, जा आंध्र प्रदेशमध्ये बघा तुमच्याशी दुसऱ्या भाषेत बोलतात का. आम्ही काय गोट्या आहोत का घरंगळत जायला सारखे? आम्हीच का घरंगळत जातो दुसऱ्या भाषेमध्ये? मी आजच्या व्यासपीठावर फक्त मला एवढंच सांगायचं, मी लंबचौडं भाषण देण्यासाठी आलेलो नाहीये. माझी फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, भाषा, मराठी भाषा भवन होईल, सगळ्या गोष्टी होतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कोणी समोर येऊ देत, आपण मराठीत बोला. आपण समोरच्याला सवय लावा, तो स्वतःहून मराठीत बोलेल.